नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. 12वीचा निकाल जाहीर. लाखांदूर तालुक्यात यावर्षी सुद्धा मुलींचीच भरारी. फेब्रुवारी 2023 मध्ये पार पडलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात लाखांदूर तालुक्याचा 93.23% निकाल लागला असून यावर्षी सुद्धा तालुक्यात मुलींनीच बाजी मारल्याचे दिसतंय. यात विज्ञान, आर्ट, कॉमर्स आणि व्होकेशनल या चार शाखेतील विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी विज्ञान शाखेचा सर्वाधिक 99.85%, आर्ट शाखेचा 89.39%, कॉमर्स शाखेचा 69.69% तर व्होकेशनल शाखेचा 77.14% निकाल लागला. विशेष म्हणजे तालुक्यातील विज्ञान शाखेच्या नऊ शाळांपैकी आठ शाळेचा निकाल 100% लागला आहे. या परीक्षेत सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे येथील गटशिक्षण अधिकारी तत्वराज अंबादे यांनी अभिनंदन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. विज्ञान शाखेत जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर येथील नयना मधुकर ढोरे या विद्यार्थिनीने 86.83% गुण मिळवीत प्रथम क्रमांक पटकाविला. सुबोध विद्यालय मासळ येथील शिवानी प्रमोद राऊत या विद्यार्थिनीने 83.17% गुण मिळवीत द्वितीय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय लाखांदूर या शाळेतील दिव्यांशी हितेंद्र दखने ही विद्यार्थिनी 83% गुण मिळवीत विज्ञान शाखेतून तालुक्यातून तृतीय आली. तसेच कला शाखेत जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय सरांडी बुजुर्ग येथील करिश्मा पुंडलिक मावळे हिने 87.17% गुण मिळवीत कला शाखेत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकाविला. जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय सरांडी बुजुर्ग येथील प्राजक्ता मुनेश्वर ठाकरे हिने 83.17% गुण मिळवीत द्वितीय, तर जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर या शाळेतील लेशमा रविसिंग बघेल ही विद्यार्थिनी 81.17% गुण मिळवीत कला शाखेत तालुक्यातून तृतीय आली. वाणिज्य शाखेच्या तालुक्याचा निकाल 69.69% लागला असून या शाखेत एकूण 33 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी 23 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तर व्होकेशनल शाखेचा निकाल 77.14% लागला असून या शाखेत एकूण 35 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी 27 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. लाखांदूर तालुक्यातील विज्ञान शाखेच्या एकूण नऊ शाळांपैकी आठ शाळेचा निकाल 100% लागला आहे. यामध्ये जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर, जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी, सिद्धार्थ कनिष्ठ विद्यालय लाखांदूर, शशिकांत दैठणकर कनिष्ठ महाविद्यालय बारवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय लाखांदूर, सुबोध विद्यालय मासळ, सेवकभाऊ वाघाय कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर, आयुष इंग्लिश स्कूल करांडला या शाळांचा समावेश आहे.